पाहत आहात सत्यशोधक न्यूज. सत्यशोधक न्यूजच्या बातमीला आवश्यक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा.
Audio Jungle.
जळगाव जामोदच्या वंशचा हरित चमत्कार, अवघ्या दहा वर्षांत पाचशे झाडांचे वृक्षारोपण, स्वातंत्र्यदिनी जिल्हा पर्यावरण पुरस्काराने गौरव. जळगाव जामोद. जिद्द, चिकाटी आणि पर्यावरणप्रेम याची एक विलक्षण सत्यशोधक न्यूजच्या माध्यमातून जळगाव जामोद शहरातील केवळ दहा वर्षीय वंश या चिमुकल्याने घडवली आहे. मागील दोन हजार अठरा पासून अवघ्या चौथ्या वर्षापासून वंशने वृक्षारोपणाचा संकल्प केला. काट्यांनी हातपाय जखमी झाले, रक्त निघाले, साप, विंचवांचे भय समोर आले, तरीही न डगमगता त्याने सात वर्ष सातत्याने झाडे लावत आपला हरित प्रवास चालू ठेवला. आजपर्यंत तो तब्बल पाचशे झाडे लावण्यात यशस्वी झाला आहे. अलीकडेच वंशने शंभर लिंबाची झाडे सीड बॉल पद्धतीने लावत असताना तालुका कृषी अधिकारी जाधव यांच्या नजरेत आला. त्यांनी त्याच्या कामाची माहिती घेतली असता चकित होऊन वंशला थेट मीडियासमोर आणले. यानंतर ऑगस्ट दहा रोजी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयात पत्र पाठवून वंशच्या कामाची पाहणी करण्याचे आदेश देण्यात आले. ऑगस्ट बारा रोजी तहसीलदार स्वतः शाळेत येऊन वंशने लावलेली झाडे पाहिली आणि त्यांच्या मेहनतीने ते भारावून गेले. पूर्णांक चौदा शतांश ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयातून फोन येऊन पर्यावरण रक्षणासाठी केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल वंशची जिल्हा पर्यावरण पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. आणि अखेर ऑगस्ट पंधरा स्वातंत्र्यदिनी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते वंशला जिल्हा पर्यावरण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. एका लहानग्याच्या चिकाटीने दाखवून दिलं की खरा बदल मोठ्यांनीच नाही, तर चिमुकल्यांनीही घडवता येतो. वंश आज सर्वांसाठी प्रेरणादायी आदर्श ठरला आहे. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.